महाभारताचे नऊ सार सूत्र. जर मुलांच्या चुकीच्या वागण्यावर नियंत्रण ठेवले नाही तर शेवटी आपण असहाय्य व्हाल. कौरव. तुम्ही कितीही बलवान असा, परंतु अनितीने तुमचे ज्ञान, अस्त्र, शस्त्र, सामर्थ्य व आशीर्वाद सर्व काही व्यर्थ ठरतील. कर्ण. तीन. मुलांना इतके महत्त्वाकांक्षी बनू नका की विद्येचा दुरुपयोग करतील. स्वतःचा नाश करून घेऊन सर्व नाशाला आमंत्रण देतील. अश्वत्थामा. चार. कोणाला असे वचन कधीही देऊ नका की तुम्हाला अधर्मासमोर शरण जावे लागेल. भीष्म पितामह. पाच. संपत्ती, सामर्थ्य आणि सत्ता यांचा दुरुपयोग आणि दुराचारी लोकांची संगत शेवटी आत्मविनाशाचे दर्शन घडविते. दुर्योधन. विचाराने अंध व्यक्ती म्हणजेच मद्य, अज्ञान, मोह, काम आणि सत्ता देखील विनाशाकडे घेऊन जाण्यास कारणीभूत ठरते. धृतराष्ट्र. सात. मनुष्याच्या बुद्धीची सांगड जर विवेकाशी घातली असेल तर विजयाची खात्री पक्की आहे. अर्जुन. आठ. प्रत्येक कामात छल व कपट निर्माण केल्याने आपण नेहमीच यशस्वी होऊ शकत नाही. शकुनी. नऊ. नीती, धर्म आणि नियत या कर्माचे नियम पाळल्यास जगातील कोणतीही शक्ती आपल्याला पराभूत करू शकत नाही. युधिष्ठिर. जर या नऊ सूत्रांकडून धडा घ्या, अन्यथा महाभारत होणे निश्चितच आहे. जो इतरांना संपविण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो व संपतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही, हीच नियती आहे. दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा त्याला चांगली वाट दाखवण्याचे कार्य करा, अन्यथा आपली केव्हा वाट लागेल हे कळलेच नाही कळणार नाही. माणसाचा दर्जा हा जात, धर्म, मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो माणुसकीच्या विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, शेवटी हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही. आयुष्य सुंदर व अनमोल आहे, आनंदात जगावे.